Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ फेट्रा ते मोप रस्ता दुरुस्तीचे काम पूर्ण करण्याची मागणी. भारतीय विद्यार्थी परिषदेकडून बांधकाम विभागाला स्मरणपत्र. यवतमाळ फेट्रा ते मोप या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम अद्याप अपूर्ण असून त्यामुळे विद्यार्थ्यांना शाळा व महाविद्यालयात ये जा करण्यास मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या समस्येमुळे ग्रामीण भागातील अनेक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहण्याच्या स्थितीत आहेत. या संदर्भात भारतीय विद्यार्थी परिषदेने दिनांक 24 जुलै 2025 रोजीच बांधकाम विभागाला रस्ता दुरुस्तीबाबत लेखी पाठपुरावा केला होता. तरी देखील प्रशासनाकडून जाणून बुजून दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप परिषदेकडून करण्यात आलाय. फेट्रा ते मोप रस्ता तातडीने दुरुस्त न झाल्यास बांधकाम विभागाच्या विरोधात उग्र आंदोलन उभारले जाईल, असा इशारा परिषदेने स्मरणपत्राद्वारे दिलाय. या आंदोलनामुळे जर विभागाची नाचक्की झाली तर त्यास विद्यार्थी परिषद जबाबदार राहणार नाही, असे परिषदेचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष जयशील कांबळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्पष्ट केले आहे. या आंदोलनावेळी गणपत गव्हाणे, दीपक कांबळे, बंडूभाऊ गव्हाणे, सुनील गवई, बिमोद मुधाने, शुभम खंडारे, देवराम पाईकराव, रोहित कांबळे, राज पडघणे, गजानन गंडाळे, पंडितराव हुमनकर, करण खंडारे यांच्यासह गावातील विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
नाव शारदा साहेबराव निकोले आहे. मी राहणार होरकड आहे. राष्ट्रीय विद्यालय आलगाव इथे शिकत आहे. 10वी 12वीच्या मुलींना आता अभ्यास करत त्यांचा अधुरा राहिला, कारण की आमच्या गावाला बसची व गाडीची सुविधा नाही, कारण आमच्या गावाचा रस्ता खराब आहे. आम्ही भारतीय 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 विद्यार्थी मोर्चेकडून आंदोलन करत आहोत.
तुमच्या मागण्या मान्य न झाल्यास तर तुम्ही काय इशारा देसाल शासनाला?
आम्ही बजाव सांगणार.
इथेच आंदोलन करू.
की शाळाभर आंदोलन करणार.
नमस्कार, महाराष्ट्र क्रांती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कशा संदर्भात बांधकाम विभाग अधिकाऱ्याकडे आले सर तुम्ही?
पुसद तालुक्यातील शिवनी, मोप आणि होरकड हे जे तीन गावं आहेत, त्या गावामध्ये जवळपास 2 महिन्यापासून शालेय बससेवा बंद आहे. बस बंद असण्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी जे रस्त्याचं काम चालू आहे ते नादुरुस्त अवस्थेमध्ये रस्ता असल्यामुळे त्या ठिकाणी बस त्यांनी बंद केली. आम्ही प्रशासनासोबत ST डेपोच्या व्यवस्थापकाशी बोललो. त्यांचं म्हणणं असं झालं की रस्ता नादुरुस्त अवस्थेमध्ये असल्यामुळे आम्ही बससेवा पुरवू शकत नाही. आणि जेव्हा आम्ही ग्रामसडक योजनेच्या प्रशासनाशी बोललो, त्यांचं म्हणणं असं आहे की रस्ता नादुरुस्त अवस्थेत जरी असला तरी त्या ठिकाणी बस चालू शकते. या ठिकाणी दोन्ही प्रशासकीय अधिकारी कामचुकारपणा करत आहेत आणि या कामचुकारपणामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान नाही झालं पाहिजे, संविधानाने दिलेला मौलिक अधिकाराचं उल्लंघन झालं नाही पाहिजे, यासाठी भारतीय विद्यार्थी मोर्चाच्या माध्यमातून सदरील शाळा भरो आंदोलन आम्ही करत आहोत.
आता तुम्ही बांधकाम विभाग अधिकाऱ्याकडे साहेबाकडे आले आहे, त्यांचं मत काय आलं तुमच्या मोर्चाबद्दल?
या ठिकाणी त्यांच्याशी आम्ही संवाद साधला. त्यांच्या कॅबिनमध्ये आम्ही सर्व पालकवर्ग आणि विद्यार्थ्यांना घेऊन गेलो होतो. त्यांचं म्हणणं असं झालं की लवकरच आम्ही त्या ठिकाणी जे नादुरुस्त अवस्थेमध्ये रस्ता आहे त्यामध्ये बाकीचे बस जे आहे ते चालण्याच्या अवस्थेमध्ये आम्ही त्या ठिकाणी रस्ता करू, अशा पद्धतीने आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे.
तुमची मागणी मान्य न झाल्यास तुम्ही काय करसाल?
या ठिकाणी प्रशासनाची आम्ही ज्या मागण्या मागलेल्या आहेत त्या मागण्या जर त्यांनी आम्हाला मान्य केल्या नाही आणि तरीसुद्धा त्यांनी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान केलं तर या ठिकाणी आपले जिल्हाधिकारी कार्यालय आहे, त्या ठिकाणी आम्ही दोन्ही विभागातील प्रशासकीय अधिकाऱ्यांची तक्रार करणार आहोत आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीने त्यांना आम्ही मागणी करणार आहोत.
मी प्रमोद मेटांगे, महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.